बघ रे बाळा, माइंडसेट बनव, एकदम ताकदीने पळू नको. माइंडसेट बनव पहिलं. तुला सगळं माहितीये कुठंपर्यंत पळायचंय, कुठून त्यांच्या स्टेजेस बघ. दुसऱ्या चारशेला चल. तीन सदतीस. पाय उचल, चल. बघ रे बाळा, चल, कवर कर, कवर कर, चल. पंधरा अठ्ठावन्न. छान बाळा, चल, होणार, चल, होणार, चल. सोळाच्या मध्ये येशील तू. चल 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 चल, ये, कवर कर, चल, कवर कर. सोळा तीस. गुड. सोळा तीस. छान रे बाळा, टायमिंग करून दाखवलीस बघ. सोळा तीस मध्ये आलीस. चल, त्रास होऊन दे, काय विषय नाही. जे पाहिजे होतं ते टायमिंग दिलीस बघ. असं असतं जिद.